राजभाऊ, पुढे थांबा तुम्ही आता. दुकानात घ्या, दुकानात.
निवडणुकीचा प्रचार सुरू आहे. आज सोमवार आहे, कर्जतचा बाजार आहे. सद्गुरू गोदड महाराजांच्या गल्लीमध्ये बाजार भरतो, बाजार तळात बाजार भरतो आणि एकूणच मला असं वाटतं की बाजारामध्ये येणारे सगळे सर्वसामान्य माणसं असतात, बाजारकरी असतात, ते देखील आपल्या मतदार आहेत आणि त्या मतदारांना देखील भेटलं पाहिजे. भाजी विक्रेते आहेत, बटाटा आहे, कांदा आहे, मिरची आहे, कोणी फळं विक्रेते आहेत, कोणी मिरची विक्रेते आहेत, कोणी मसाले विक्रेते आहेत. त्याच्यामुळे सगळ्यांना भेटीगाठी झाल्या पाहिजे. आणि मी हात जोडून सगळ्यांना मतदान मागणी केलेली आहे आणि निश्चित स्वरूपामध्ये अतिशय सगळेजण मला सकारात्मक प्रतिसाद देत होते. शेवटी मतदार हा मतदार असतो, छोटा नाही मोठा नाही, तो भारत देशाचा नागरिक असतो आणि लोकशाहीमध्ये प्रत्येक मतदाराला तेवढीच किंमत आहे. त्याच्यामुळे मी बाजारात फिरून आज मतं मागितली आणि मलाही समाधान वाटलं की बाजारात फिरून लोकांना मतं ज्यावेळेस मी मागतो त्यावेळेस महिला वर्ग अतिशय उत्सुकतेने पाहत होते. राम शिंदे आला, राम शिंदे आला, म्हणजे आपला माणूस आल्याची भूमिका त्यांच्या मनामध्ये मला जाणवत होते. आणि शेवटी आपला तो आपलाच आहे. भूमिपुत्र बघा कसा बाजारात फिरतोय. शेवटी आपल्याला आपला माणूस कधीही केव्हाही दिसतोय. अडचणीच्या काळात, दुःखाच्या काळात, आपल्या चांगल्या सुखादुःखामध्ये दिसू शकतो, काम ऐकू शकतो. ही भावना आज बाजारात फिरत असताना मला पाहायला, ऐकायला आणि बघायला मिळाली. आणि त्यामुळं प्रचार करणं, सर्वदूर जाणं, प्रसार करणं, आपली मतं मांडणं हे माझं कर्तव्य समजून मी बाजारात आज फेरी मारली.